घेणार आहोत. तर नाॅमीनी म्हणजे काय? तर नाॅमीनी म्हणजे अशी व्यक्ती की एखाद्या व्यक्तीचं जर खातं बँकेत आहे तर त्या बँकेत खातं उघडताना बँक काय सांगते की नॉमिनीचं नाव द्या. हां, मग आपण तो नॉमिनीचा फॉर्म भरून देतो. नाॅमीनी म्हणजे असा आहे की तो वारसदारांचा रिप्रेझेंटेटिव्ह असतो की समजा त्या खातेदाराचा मृत्यू झाला तर पैसे कोण काढणार, तर तो नाॅमीनी काढेल आणि जे खरे वारसदार आहेत त्यांच्यात तो वितरित करेल किंवा त्यांना त्या प्रत्येक वारसदाराला त्याचं ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे पैसे त्याचं वाटप करेल, असा त्या नॉमिनीचा अर्थ आहे. तर नाॅमीनी आतापर्यंत जे होतं त्याच्यात नाॅमीनी आता एक माणूस लावू शकत होते, परंतु सध्याचं जे एक सर्वे झालेला आहे त्याच्यात असं आहे की जवळजवळ 67,000 करोड रुपये जर कोणी नॉमिनीच नाही आहेत एखाद्या खात्याला किंवा त्याच्याबद्दल क्लेम करायलाच कोणी आलेलं नाही आहे, ते पडून आहेत बँकेत. म्हणजे समजा एखाद्या खातेदाराने नाॅमीनी लावला आहे, परंतु नॉमिनीचाही मृत्यू झाला आणि खातेदाराचाही मृत्यू झाला, तर मग त्या खात्यातल्या पैशासाठी कोण क्लेम करणार? म्हणजे त्याच्यामुळं त्या खात्यातले पैसे काढायला किंवा क्लेम करायला कोणी समोरच आलेले नसल्यामुळे 67,000 करोडपर्यंतचे जे पैसे आहेत ते बँकेत पडून आहेत. मग ही एक मोठी गंभीर समस्या असल्यामुळे सरकारने असा विचार केला की एकच नाॅमीनी न लावता तो आपण 4 नाॅमीनी लावायचे, असे हे सरकारने नियमात बदल केलेले आहेत. तर 1 नोव्हेंबर 2025 पासून हे नियम लागू करण्यात आलेले आहेत. तर आता 4 नाॅमीनी म्हणजे काय, तर एका खात्याला खातेदार 4 नाॅमीनी लावू शकतो. आता 4 नाॅमीनी कसे लावणार, तर तुमच्या रक्तातले जे लोक आहेत, रक्ता नातेसंबंधातले की जवळचे, जो भरोसा आहे, ज्याच्यावर तुमचा भरोसा आहे, अशा व्यक्तीला तुम्ही नाॅमीनी लावायचं. आता एकच नाॅमीनी लावला पण त्याचा मृत्यू झाला आणि खातेदाराचा मृत्यू झाला तर मग कोण, म्हणून त्यांनी 4 नॉमिनीची परमिशन दिलेली आहे की ते अलाव केलेले आहे. तर 4 नाॅमीनी लावले की तुम्हाला जरी ते एकाचा मृत्यू झाला तरी दुसरे नाॅमीनी त्याच्यात हजर आहेत. तर मग हे जे 4 नाॅमीनी याच्यामुळं काय होईल, तर जे योग्य वारसांना लवकर पैसे मिळतील, तसेच बँकेलासुद्धा हे सगळे जे ट्रान्झॅक्शन करायचे ते.